नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya news. हैदराबाद रोड आकाश हॉस्पिटल येथे सर्व्हिस रोडवर अवैधरित्या जड वाहतुकीच्या पार्किंगमुळे नागरिक, पेशंट, डॉक्टर व ॲम्ब्युलन्स यांना होत आहे त्रास. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी डॉक्टर अमोल माळगे व नागरिक यांनी केली.
Maharashtra Lokrajya news Solapur, सर्वांचं प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. सोलापूर हैदराबाद महा महामार्गालगत अक्षय आकाश हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या समोर थांबणाऱ्या जड वाहतुकीचा त्रास या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटला, त्याच पद्धतीनं हॉस्पिटलच्या प्रशासनाला या ठिकाणी होतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या जड वाहनांच्या वाहतुकीचा या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन या ठिकाणी होतंय, काय नेमकं अडचण या ठिकाणी आपल्या हॉस्पिटल प्रशासनाला होतीये.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अमोल माळगे, अ, हैदराबाद रोड अ, गणेशनगर येथे माझं हॉस्पिटल आहे. हायवे नगर अ, हायवेच्या लगत इथे एक सर्व्हिस रोड जातो हायवेचा, तर त्याच्यासमोर अ, सर्व्हिस रोडला इथं जे ट्रान्सपोर्ट आहेत आमच्या आजूबाजूला, ह्या सर्वांच्या गाड्या अ, सर्व्हिस रोडच्या दोन्ही साईडला लागतात. त्याच्यामुळे आमच्या गाड्या बाहेर येणं किंवा आत जाणं ह्यांनाही खूप त्रास होतो. आणि अ, येताना जाताना लोकं चालत येतात, त्याच्यामुळं टू व्हीलरवाल्यांनासुद्धा कधी कधी आलेला माणूस दिसत नाही आणि त्याच्यामुळे इथं बरेचसे अपघात ह्या दहा पंधरा दिवसात झालेले आहेत. आता मागच्या आठवड्यामध्येच इथे एक ह्या अपघातामध्ये एकाचं मृत्यू देखील झालेला आहे. हे असे वारंवार अ, घडत आहे. आता हे आणि सुरुवातीला हे लोकं सांगितले की पुढं गाड्या हलवत होते, पण आता त्यांना सांगायला गेलं की ते अंगावर धावून यायला लागलेले आहेत आणि अरेरावीची भाषा आणि ही जागा सरकारची आहे, त्यांनी आम्हाला इथे गाडी उभी करण्यासाठी जागा दिलेली आहे, तुम्ही आम्हाला सांगणारे कोण, जावा कंप्लेंट करा, असे उद्धटपणे बोलायला चालू केलेले आहेत. ह्याचा प कधी कधी ॲम्ब्युलन्स आले तर ॲम्ब्युलन्सला आतमध्ये हॉस्पिटलला यायला दहा ते पंधरा मिनिट वेळ लागतो. ह्या ट्रक बाजूला निघेपर्यंत किंवा गाडी वळवेपर्यंत हा त्रास होतो. ह्याच्यामध्ये कधी कधी पेशंट सिरियस असले तर तो म्हणजे जी महत्त्वाची ट्रीटमेंट देण्यासाठी जो वेळ लागणार आहे तो त्याचा आत येण्यासाठीच लागतो. म्हणजे पेशंटला व्यवस्थित लवकर ट्रीटमेंट दिली जात नाही किंवा मिळत नाही लवकर. मग ह्याच्यासाठी आम्ही आता शासनाचा पण पाठपुरावठा करणार आहे. सी पी हॉस सी पी ऑफिसलासुद्धा जाणार आहे, तिथे अर्ज देणार आहेत. मी एकटाच नव्हे तर आमच्या बाजूला असलेलं गणेश नगर, संगम बंगलोज आणि मंत्री चंडक नगर इथले नागरिकसुद्धा त्रस्त आहेत. तर आम्ही ह्या सर्वांना घेऊन आम्ही सर्वजण सी पी ऑफिसला जाणार आहेत. तरी तुमच्या माध्यमातून मी शासनाला आवाहन करू इच्छितो की तुम्ही पण लवकरात लवकर ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आमचं जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला मदत करा.
आज तागायत किती अपघात या जड वाहतुकीमुळे या ठिकाणी झालेत आणि नेमकी काय अडचण आहे की त्याच्यामध्ये किती लोकांचा आज तागायत अपघातामध्ये मृत्यू झाला?
आता मागच्या आठवड्यामध्येच एकाचा मृत्यू झालेला आहे इथे एक दहा पाच सहा दिवसापूर्वी. आणि छोटे मोठे अपघात, फ्रॅक्चर वगैरे तर काय तर कायम चालू असतात इथे ह्या रोडला. कारण काय होते, दोन गाड्यांच्या मध्ये एखादा माणूस चालत आला आणि ते लोकांना समजत नाही, गाडी फास्ट येते आणि बरोबर त्या गाडीच्या मध्ये हे मुलं, लहान मुलं वगैरे येतात. आणि ह्या इथे शाळेला जाणारे मुलंसुद्धा ह्या सर्व्हिस रोडचाच वापर करतात. हे मुलं चालत जातात, इथं चौकामध्ये त्यांची व्हॅन वगैरे येत असते. तर सकाळी सकाळी व्यायाम करणारे लोकंसुद्धा ह्या सर्व्हिस रोडला चालत असतात. त्यांनासुद्धा ह्या सर्व्हिस म्हणजे जे पार्किंग केलेल्या गाड्या आहेत त्याचा त्रास होतो. धक्का लागणे किंवा फ्रॅक्चर होणे ह्या गोष्टी तर वारंवार घडत आहेत.
नेमकं प्रशासनाच्या दरबारी आपलं काय म्हणणं आहे आणि काय मागणी आहे, रास्त मागणी?
मी एवढीच इच्छा व्यक्त करतो की त्यांनी त्या ट्रान्सपोर्टवाल्यांना एखादी गावाच्या बाहेर एक ट्रान्सपोर्टसाठी जागा उपलब्ध करून दिली तर बरं होईल. कारण ह्या लोकांना इथे मार्केट यार्ड आहे आणि पूर्ण इथून मार्केट यार्डपर्यंत सर्व्हिस रोडला सगळ्या ट्रक लागलेल्या असतात. म्हणजे आणि ह्याच्यामुळं काय होतं, सर्व्हिस रोडला रस्ता मिळाला नाही म्हणून आम्हाला हायवेवरून यावं लागतं. म्हणजे ज तिथलं ट्रॅफिक अजून आमच्यामुळं किंवा टू व्हीलर ह्याच्यामुळं अजून तिथं त्यांनासुद्धा त्रास होतो. जे गाड्या फास्ट जातात तिथं तिथंसुद्धा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त असते. माझी इच्छा एवढीच आहे की ह्या जे सर्व्हिस रोडला गाड्या लागतात ह्या शासनाच्या जागेवर लागतात, तर शासनात शासनाचा जो वापर ते गैरवापर करून घेतात, तर हा वापर त्यांच्याकडनं थांबवावा आणि त्यांच्यासाठी त्यांना रिक्वेस्ट करून गावाच्या बाहेर त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था करून द्यावी.
आकाश हॉस्पिटलचे सन्माननीय माळगे डॉक्टर यांच्या वतीनं जी मागणी शासन दरबारी लावण्यात आलेली आहे की ज्या जड वाहनांच्या ट्रान्सपोर्टेशन आणि या ठिकाणी वाहनतळामुळं येणाऱ्या नागरिकांना, प्रवाशांना आणि त्याच पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटना या ठिकाणी अडचण होती आहे. अनेक अपघात या ठिकाणी घडत आहेत. तात्काळ प्रशासनाच्या च्या ठिकाणी त्यांची विनंती आहे की ट्रान्सपोर्टेशनसाठी त्यांनी पर्यायी व्यवस्था या ठिकाणी सुचवली पाहिजे. कॅमेरामॅन इम्रान बागवानसह news reporter Sandeep Kshirsagar, Maharashtra Lokrajya news. धन्यवाद.